नमस्कार. तर आज काय झालं, भाकरी करायचं बेत होता. तर भाकरी म्हणजे भाजी तर पाहिजे आणि ते पण एक भाजी नाही चालणार. प्रत्येक वेळी कधी पण करतो त्यावेळी दोन भाज्या तर आम्हाला पाहिजे. तर तर लहान लहान छोटूसं वांगी भेटलेले मार्केटमध्ये, तर घेऊन आले. तर त्याचे आता लहान वांगी बघितलं की भरून करायला छान वाटतं, पण ते भरून नाही करायचं, फक्त रसाभाजी करणार होतो. वांगी स्वच्छ धुवून दोन फोडी करून मधोमध चीर करून घेतले. मग एका कढईमध्ये तेल गरम करून घेतले. शेंगदाण्याचे तेल वापरले आहे. मग त्याच्यामध्ये राई, जिरा, कढीपत्ता, मिक्सरमध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण पेस्ट करून घेतलेले ते पण ह्याच्यामध्ये घालून घेतले आहे. छान परतून झालं की मग आता बारीक कापलेले कांदे घालून घेतले. ते पण छान असे मंद आचेवर लालसर होऊपर्यंत छान परतून घेतले. मग आपण वांगी दोन फोडी करून घेतले ना, ते ह्याच्यामध्ये छान घालून सगळे मसाले मिक्स होऊपर्यंत परतून घ्यायचं. फोडणीमधले मसाले आणि वांगी जे काही घातले छान असं मस्त मिक्स होऊ द्यायचं. मग वरती थोडी झाकण घालून ते छान वाफून घ्यायचा, म्हणजे जे काही आपण मसाले आहे ते सगळे वांग्यामध्ये गेले पाहिजे. मग थोडं आता भाजून झाले आहेत. मग त्याच्यामध्ये तिखट आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरचीचा ते पण तिखट घातले आहे कलरसाठी. आपण इकडे हिरवी मिरचीचा ठेचा पण घातले आहे. तर हे फक्त छान कलरसाठी घालून घ्यायचं. जर आपल्याला नाही आवडणार असेल तर थोडं कमी घालून घ्यायचं. आमच्याकडे थोडं तिखट जास्त खातात. मग नंतर थोडीशी लवकर पाणी घालून घ्यायचं. मग छान असे मस्त फिरवून घ्यायचं, म्हणजे थोडं पण तळाला लागणार नाही. तर बघा किती छान मस्त कलर आले आहे. तर ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि चिमूटभर साखर घालून छान असे थोडीशी आणि एकदा पाणी घालून शिजवून घ्यायचं. आता शेवटला शिजून झालं की मग भाजी शिजले की नाही एकदा चेक करून घ्यायचा. सर्वात शेवटी सगळ्यांना आवडणारी कोथिंबीर घालून सर्व करून घ्यायचा. तर भाजी इकडे छान मस्त मऊशीर शिजले आहे. तर इकडे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आता मी दुसरी भाजी करून दाखवणार आहे आपल्याला. किती छान मस्त रसरशीत रस्सा भाजी तयार झाला आहे. हा आपण सिंपल आहे, चपाती आणि भाकरीसोबत आपण खाऊ शकतो. तर इकडे मी त्याच दिवशी लाल मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. भाकरी करायचा बेत असेल तर दोन तीन भाजी तर पाहिजेच, तरच मग भाकरीचा चव अनेक वाढतो. तर लाल भडक मिरची घेतली आहे, हे काय भाजले नाही, फक्त असेच घेतले आहे मी. लाल मिरची, जिरा, भाजलेले शेंगदाणे, दहा बारा लसूणच्या पाकळ्या. त्यामध्ये मोठे मीठ वापरले की चवीला छान लागतो. मग इथं गूळ आणि चिंचेचा कोळ घालून छान असे बारीक करून घ्यायचा. इकडे सर्व प्रकारचे मीठ एकाच डब्यामध्ये भरून ठेवते. आपल्याला वापरताना चार चार डबे घेण्यापेक्षा एकच डब्यामध्ये सगळे मीठ घेण्यासाठी बरं पडतं. तर आता ला बारीक करून घेतले आहे. तर एकामध्ये शेंगदाण्याचे तेल गरम करून घेतले आहे. मग त्याच्यामध्ये थोडीशी जिरा, राई घालून छान असं परतून घ्यायचं. मग चार पाच लसूणचा पाकळ्या बारीक कापून त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. ते पण छान असे तळून झाले की मग आता आपण बारीक केलेले मिरचीचा पेस्ट ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. मिरची भाजली नाही म्हणून असा प्रोसिजर केला की एक चार पाच दिवस छान मस्त टिकतो. फ्रीजमध्ये तर आठ दहा दिवस आरामात टिकतो आणि चवीला पण खूप छान मस्त रसरशीत चालू. वेळी भाजी आपल्याला कमी झाली असेल तर त्या दिवशी लाल मिरचीचा ठेचा तूप, तेल किंवा दहीसोबत खायला एकदम छान लागतो. ठेचा तयार आहे. अजून एक भाजी तयार करून घेऊया, पालेभाजी. हा आहे राजगिराचा भाजी. त्याचा लाडू खातो ना तर त्याच्या पालेभाजी इकडे मिळते आमच्याकडे. मध्ये तेल गरम करून घेतले आहे, राई जिरा घालून घेतले. मग जी आलं लसूण बारीक पेस्ट करून ह्याच्यामध्ये घातले आहे. असे मस्त परतून घेऊया तेलामध्ये. तर इकडे लसूण ठेचून इकडे घातले आहे. लसूणमुळे आपला भाजीला चव छान लागतो. तर ह्याच्यामध्ये बारीक कापलेले कांदे घालून घेतले आहे. हळद आणि ज्या मिक्सीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पण ह्याच्यामध्ये घालून घेतले. छान परतून झाले की मग आता आपले भाजी घालून घेऊया. अशा प्रकारचे असतात. तर तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात तर नक्की सांगा मला. पूर्णपणे कढई भरली तर एकदम अर्ध निम्म ह्याच्यामध्ये आता भाजी उरणार आहे. पूर्ण सगळं मुरून जातो. मसाले आणि सगळं फोडणी घातले आहे. ह्याच्यामध्ये छान असं मुरून जाऊपर्यंत छान असे परतून घ्यायचा. वगैरे सांगत होते की हा असल्या भाजी चिरू नये, चिरल्यावर ह्याचा चव कमी होतो. असेच बनवता का तर नक्की ह्याला सांगा. आणि चॅनलला कोण तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला रेसिपीज आवडले असेल तर लाईक पण करून घ्या. ती भाजी कमी झाली आता, पूर्ण कढई भरलेला. तर पालेभाज्या आपण करतो त्यावेळी तसंच असते, पूर्णपणे जास्त वाटतो पण ते फारच कमी लागतो. तर आपल्याला आवडता असेल तर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट घालून घ्यायचा. ह्याला थोडेसे मीठ घालून छान असे उकळून घ्यायचं आणि आपली पालेभाजी तयार आहे. तर ह्याच्यासोबत मी करणार आहे भाकरी. तर प्रत्येक वेळी मी करताना ज्वारीची भाकरी करतो, तर ह्याच्यासोबत थोडीशी तांदळाची भाकरी छान लागतो म्हणून तांदळाची भाकरीचा बेत केला आहे. घरात उष्णता असले की जास्तीत जास्त म्हणजे आपण भाकरीच बनवून घेतो. एक दिवस तांदळाची भाकरी, एक दिवस ज्वारीची भाकरी, असं भाकरीच करून घेतो. कारण उष्णतेमुळे भाकरीला पचायला हलकं असतं आणि चवीला पण खूप छान असतो. तर इकडे भाकरी पण छान तयार झाली आपली. पूर्ण रेसिपी आपल्याला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि भाकरी बघितलं तर खूपच जाड करून घेतले असतात, तर आमच्याकडे पातळ करतो आणि ह्याच्यापेक्षा पण पातळ करून घेतो. तर आपल्याला हवी असेल तर नक्की सांगा, मी दोन्ही आपल्याला आपल्या पद्धतीला शेअर करतो. छान पांढरे शुभ्र आपले तांदळाची भाकरी तयार आहे. तर हे आपलं पूर्ण रेसिपी झाले तयार. ठेचा, वांग्याची भाजी आणि राजगिऱ्याची पालेभाजी आणि सलाडला बीटरूट आणि काकडी. तर सोबत भाकरी म्हटलं की दही पाहिजेच. तर सगळ्या प्रकारचं आता इकडे तयार झालं आहे. हा आपल्यासाठी.